ठाण्यात जेव्हापासून क्लस्टर योजना जाहीर करण्यात आली आहे, तेव्हापासून या योजनेस सर्वसामान्य ठाणेकरांचा विरोध आहे. याविरोधात वेळोवेळी विरोध मोर्चा, आंदोलने करण्यात येत आहेत. मात्र शासन ही योजना ठाणेकरांवर जबरदस्तीने लादत असल्याचे मत ठाणेकर व्यक्त करीत आहेत. मागील आठवड्यातच मानपाडा, आझादनगर, मनोरमा नगर, गणेश नगर, शिवाजीनगर येथील नागरिकांनी क्लस्टर योजनेविरोधात जाहीर मोर्चा व धरणे आंदोलन केले. आज माजी गृहनिर्माण मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड यांनी चितळसर मानपाडा येथे क्लस्टर धोरणाबाबत आणि ठाणे महापालिकेच्या एकूणच भूमिकेबाबत आपले स्पष्ट मत व्यक्त केले. एकूणच ठाण्यातील भूखंड बिल्डर लॉबीला देण्यासाठी महापालिका कार्य करीत असून सुमारे 18 गुंठे आरक्षित भूखंड बिल्डरला विकला असल्याचा गौप्यस्फोट आव्हाड यांनी केला. तसेच मानपाड्यातील शाळा आणि हॉस्पिटलचा भूखंड देखील बिल्डरला देण्यात आल्याने या परिसरातील नागरिकांचे भविष्यात खूप हाल होणार असल्याचेही आव्हाड यांनी सांगितले. क्लस्टरला विरोध करणाऱ्या ठाणेकरांनी आव्हाड यांना विशेष आमंत्रण
त्यांचा विरोध आहे. लोकांनी आपली घरं कशी विकसित करावी हा लोकांचा प्रश्न आहे. तेव्हा या ठिकाणी लोकांच्या बाजूने उभं राहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. इथला कोणीतरी बिल्डर येतो, शाळा तोडतो, कोणीतरी बिल्डर येतो, ते ग्राउंड 18 गुंठे ग्राउंड आहे ते खातो, त्याच्याकडे लक्ष नाही. आणि लोक विरोध करत असताना क्लस्टर योजना दादागिरी राबवण्याचं काम जर प्रशासन करणार असेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन करणार असेल, तर म्युनिसिपल कॉर्पोरेशनने आधी गटर, पाणी, कचरा याच्या बाबतीत भूमिका घ्यावी. शहरातला कचरा उचलला जात नाही, अख्ख्या घोडबंदर रोडला पाणी नाही, स्मशानभूमी नाही, आणि हे सगळं पाडून इथे क्लस्टरचं जंगल उभं करण्याचा जो प्रयत्न प्रशासनातर्फे केला जातोय, हा केवळ इथे बिल्डर यांची धनसंपत्ती वाढवण्याचं काम या ठाणे महानगरपालिकेने हातात घेतलंय. आपला पोलीस पण व्हिडिओ काढतायत, त्याच्यामुळे पोलीस हा व्हिडिओ कमिशनरला घेतील आणि मग कमिशनर पण याच्यावर विचार करतील असा आम्हाला अंदाज आहे. तर आपण हा व्हिडिओ जरूर काढा. आपण मोबाईलवर कोणी मोबाईल नाही, व्हिडिओकडे लक्ष द्या. आणि तुमचं काम सोपं, आमचं काम सोपं. म्हणजे पोलिसांना माहित नसेल, पोलिसांनी याची माहिती घ्यावी. तिथल्या शाळा जानेवारीत तोडल्या, जानेवारीत. तुमची पोरं या शाळेत असतील तर तुम्हाला काय वाटलं असतो? त्यांची पोरं कुठे जाणार आता शाळेत? माणुसकी हरवलेली ठाणे महानगरपालिका आहे. ठाणे महानगरपालिकेला माणुसकी हरवलेली आणि त्यामुळे खूप दिवसानंतर मी आझादनगरला आलो, खूप दिवसानंतर. काय तुम्ही मत देताना अशीच मतं देता किंवा विचार करत नाही आपण मतं कोणाला देतो?
आणि मग तेच मतांच्या जीवावर आलेले नेते इथे बिल्डरची दलाली करतात.
ते आम्हाला नाही बघतात.
तुमचे डोळे काढत नाही, तुमच्या बिल्डिंगवर पाय देतात. तेव्हा तुम्ही या विचार करा. फक्त उन्हातान्हात मागण्यासाठी जितेंद्र आव्हाडला बोलवायचं आणि मतदानाची वेळ आली तर हेच जाऊन मतदान करायचं. हे धंदे बंद करा. जनतेने लक्षात ठेवा. पाणी येतं, पाणी येतं. रस्ता कसा आहे? रस्ता रस्ता किती वर्ष बंद होता म्हणायचं? किती वर्ष बंद होता? काय आपल्याला काही विचारणार नाही आणि आपल्यालाही काही काळजी नाही.
कोणी विरोधच करत नाही.
तेव्हा आपले अधिकार आपण कोणाच्या हातात देतो आणि आपण किती सरेंडर होतो याचा सुद्धा जनतेने सुद्धा विचार करावा. आता कमीत कमी मला हे सगळ्यांनी घरी येऊन बाहेर गेलो नाही, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही तर येतच नव्हते. पण मलाच लढण्याची खुमखुमी असते, मला लढण्याची खुमखुमी असते. आणि त्याच्यामुळे
घर वाचवा.
हे किंगकॉंग नगर हे सगळं कोणी वाचवलं? मला वाचवणारा माणूस इथे उभा आहे. तेव्हा मानपाडा वाचवण्याचं काम एवढी घरं तेवढी घरं, प्रत्येक घरातलं एक माणूस जरी बाहेर पडला ना तर कोणाच्या बापाची हिंमत होणार नाही इथे बसायची. आपल्याला पोलिसांना सांगायचं आहे, जबरदस्ती कोणाचीही आम्ही सहन करणार नाही. महापालिकेचे अधिकारी येतात, माझ्या घरावरती स्टिकर कोणी लावायचं हा अधिकार माझा आहे, माझं घर म्हणून माझ्या घरावर कोणी यायचं हा मी ठरवणार. आणि ह्याच्या पुढची मोहीम ही असेल, लावलेल्या प्रत्येक घरावरच्या नंबरावरती आम्ही पांढरा रंग लावणार आहोत. पोलिसांनी माझ्या घरावर चाललेलं रंगकाम थांबवून दाखवावं. आणि आज इथे जाहीर करून टाकले, संख्ये नावाचा अधिकारी आहे, त्या संख्येला पोलिसांनी समज द्यावी, नाहीतर आम्हाला आमच्या पद्धतीने त्याला समज द्यावी लागेल. कधी जास्त होत नाही, एक 353चा गुन्हा दाखल होतो, फाशी होत नाही. काय झालं आता? बायका तयार झाल्या, बायकाच मारपीट करायचं प्रेम. त्या संख्येला निरोप. साहेब तुम्ही आता ऐकतात ना साहेब? हो साहेब, तुम्ही ते बंदोबस्ताला आलात ना चव्हाण साहेब, ऐकताय ना? त्याच्या संख्या तुमच्याबरोबर येतो ना इथे, तर त्याला समजून ठेवा. आणि मी जेव्हा बोलतो तेव्हा करून दाखवण्याची ताकद ठेवतो. त्या संख्येला सांगा.
पोलिसांची दादागिरी सहन करतील. हा कोण पैसे खाणारा अतिक्रमणाचा अधिकारी महानगरपालिकेचा, तो दादागिरी करतो. त्याचा भ्रष्टाचार काढला तर पळता भूल होईल त्याची. त्या संकेत सांगा. पुन्हा लोकांचा विरोध आहे. पोलिसांनी जाऊन हे पोलीस अधिकाऱ्यांना सांगावं की भर उन्हात एवढे लोक बाहेर आलेली आहेत, हे मुली नाही, हे शहाणे समजूतदार माणसं आहेत. कुणाच्याही रागाची परीक्षा बघू नका. गरीब माणसाचा राग हा वाईट असतो, कारण का त्याला गमावण्यासारखं काहीच नसतं. जर
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.